आज आपण पाहणार आहोत प्रत्येक संवर्गनिहाय कोणत्या जागा दाखवल्या जाणार आहेत. खालीलप्रमाणे प्रत्येक संवर्गासाठी पसंतीक्रम भरण्यासाठी जागा दाखवल्या जाणार आहेत. संवर्गनिहाय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागा. संवर्ग 1, संवर्ग 1 संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, तसेच बदली प्रक्रिया पार पडण्यासाठी संवर्ग 1च्या लाभासाठी बदली प्रक्रियेदरम्यान सिस्टीमकडून त्यावेळी उपलब्ध करून दिलेले निव्वळ रिक्त पदे, म्हणजे संवर्ग 1च्या जागा आणि निव्वळ रिक्त पदे ह्या संवर्ग 1 या बदलीपात्र शिक्षकाला उपलब्ध जागा राहणार आहेत. संवर्ग 2 बदलीपात्र शिक्षकाच्या निव्वळ रिक्त पदे. संवर्ग 2ला फक्त आणि फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या निव्वळ रिक्त पदे ह्या जागा उपलब्ध राहणार आहे. संवर्ग 3 सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा तसेच त्यावेळी निव्वळ रिक्त राहिलेल्या जागा. संवर्ग 4 सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, निव्वळ रिक्त पदे, संवर्ग 1च्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग 2च्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे, एवढ्या प्रकारच्या जागा ह्या संवर्ग 4 यासाठी उपलब्ध राहणार आहेत. विस्थापित राहून सर्व संवर्गातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, निव्वळ रिक्त पदे, संवर्ग 1च्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग 2च्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे, अवघड क्षेत्र, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे. अशा प्रकारे संवर्ग 1 ते संवर्ग 4 या पदासाठी वरीलप्रमाणे जागा त्यांना.